छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समस्त धनगर समाजाचे महिला आणि बांधव एकत्र येऊन अमरावती जिल्ह्यातील सरकार असलेल्या आमदार कार्यालयासमोर जाऊन तीव्र धरणे आंदोलन करणं करून सरकारपर्यंत धनगर समाजाच्या मागण्या पोहोचाव्या यासाठी निवेदन देण्यात आलं. याकरिता प्रत्येक तालुक्यातील अनेक धनगर समाज महिला आणि पुरुष बांधव अमरावती येथे सकाळी साडेसात वाजता उपस्थित होऊन विधानसभा चांदूर बाजार आमदार श्री प्रवीणभाऊ तायडे आणि विधानसभा तिवसा आमदार श्री राजेशभाऊ वानखडे तसेच अमरावती विधानसभा सुलभाताई खोडके, त्यानंतर विधानसभा धामणगाव रेल्वे श्री प्रतापदादा अडसड, खासदार अनिलभाऊ बोंडे यांच्या कार्यालयासमोर निवेदन देण्यात आलंय. त्यानंतर बडनेरा विधानसभा श्री रविभाऊ राणा यांच्या कार्यालयासमोर धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. आपण बघू शकताय.
अनेक त्या समाजाचे मुख्यमंत्री होऊन गेले, पण एका बहुजनाच्या माणसानी मराठा समाजाला न्याय दिला, हा गर्व सगळ्यांना असला पाहिजे आणि तोच गर्व धनगर समाजाला न्याय मिळताना आम्हाला राहील. आणि त्यासाठी पुन्हा आम्ही प्रयत्नही करू. पूर्ण माझा शब्द आहे, मी आपल्या सोबत आहे, ताकदीनं सोबत आहे, या परिवाराचा सदस्य म्हणून सोबत आहे आणि बहुजनांचा चेहरा म्हणून पूर्ण पाठिंबा. येळकोट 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 येळकोट. मला अकरा वाजताची वेळ दिली होती, दोन वाट वाट पाहत आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीची पाहणी करायची आहे, जेवणही बाकी आहे, तर मी जेवण तुमच्यासोबत करणार आहे. जेवण तुमचं ठेवलं आहे आणि मी तुमच्यासोबत.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.